काकाजी, मस्त बांधले ना, मस्त बांधले वावरामध्ये असं फार्म हाऊस सारखा. बढिया बढिया लागला मस्त. कुणी येतात ना त्यांना खूप आवडते. पुष्कळ जण तर बघायसाठीच येतात. हो ना, खरंच पाहण्यालायक आहे, मस्त मस्त आहे. पाय विशाल, मग असं आहे ना, या सरपंच भाऊच्या कोणत्या गोष्टी राहिल्या ना कोणत्या गोष्टी करतात. हं? आता ट्रॅक्टरविषयी बोलायला पाहिजे ना, त्यांच्याही काही समजत नाही बाबा. इकडे कसा एकदम शांत वातावरण वाटते. चारही बाजूला मस्त झाडं झुडं, पक्षींचा किलबिलाट, मनोरंजन होते एकदम माणसाचं. मी रात्री झोपण्यासाठी म्हणून जातो घरी तिकडे, हां, नाही तर बस दिवसभर सकाळपासून सायंकाळपर्यंत इथंच आपला वावर पाहायचा आणि आराम करायचा इथं. नाही नाही, मस्त आहे. आपल्याला तर मस्त आवडला बापा, एक नंबर आवडला आपल्याला. आता हे काका तर बात होणीच आहेत. हं, यांना किती गोष्टी केल्या यांच्यासोबत तर कमीच आहेत. मला जायला वेळ होते. मग मी का म्हणतो शांताराम भाऊ, सरपंच भाऊ, का म्हणता मग ट्रॅक्टर ट्रॅक्टर आवडला की नाही आवडला? अरे हो बापा, तुम्ही चालवून बघितलं ना ट्रॅक्टर, काय म्हणता मग? काका, खरं सांगायचं ना, ट्रॅक्टरमध्ये जास्त दम आहे नाही. हं, चालूही व्हायला खूप वेळ लागली त्याला. अरे तो कसा आहे बेटा, ते आता ठेवल्या ठेवल्या आहे ना, आता उपयोगामध्ये नाही आहे. पोरगा तिकडे ड्युटीवर लागला तेव्हापासून एक वर्ष झाला तो तसाच पडून आहे ट्रॅक्टर. पुसना नाही, धुना नाही, काही नाही. हो, पण तुमची एक कास्तकारी आहे तर कास्तकारीमध्ये तर वाईट करायला वगैरे ट्रॅक्टरचा यूज होत असेल ना? हो, तेवढ्या पुरताच होते. दुसऱ्याच्या वावरात नाही जात का? ड्रायव्हर पाहिजे त्याच्यासाठी. हां, एक ड्रायव्हर पोसून ठेवावं लागते महिन्याचा. मग ड्रायव्हरही दहा हजार बारा हजार रुपये पाहिजे म्हणते. पाच सहा हजारामध्ये कोणीच तयार नाही होत. त्याच्यासाठी आपल्याकडे रोज काम पाहिजे ना. मला सांगा, आता महिन्यातून आपल्याला दहा दिवस काम आहेत आणि वीस दिवस काम नाही आहेत, तर ड्रायव्हर ठेवणं परवडेल का सांगा, तुम्हीच सांगा. नाही नाही काका, तसं तर परवडणार नाही. काय म्हणते शांताराम मग? आता मी काय बोलू, मला काही तेवढा ट्रॅक्टरविषयी समजत नाही, म्हणूनच तर तुम्हाला घेऊन आलो. हं? तुम्ही सांगा, तुम्ही असं समजा की माझ्यासाठी नाही, स्वतःसाठी ट्रॅक्टर घेऊन राहिले. नाही रे बाबा, हं? स्वतःसाठी तर मी असा ट्रॅक्टर घेतलोच नसतो. तर मग झाला, आता स्वतःसाठीच नाही घेतले असते तर मग मी कशाला घेऊ बाबा तसा ट्रॅक्टर? भाऊ, चांगलाच ट्रॅक्टर आहे ना, त्याला आईल वगैरे द्या, मस्त होते. आता या बुढ्यानं ट्रॅक्टर पुसपास करून आईल वेल देऊन चांगला ठेवायला नाही पाहिजे का? हा बुढाही तसाच आहे, ज्याला काही येण्याचा आपला फायदाच नाही राहिला. अं, मी का म्हणतो काकाजी, जसं आता तुम्ही किंमत का ठेवलं म्हटलं ह्या ट्रॅक्टरची किंमत? सरपंच भाऊ, <clears throat> काय झालं शांताराम? मी का म्हणतो, आता घ्यायचा नाही आहे, तुम्ही ट्रॅक्टर बरोबर आहे नाही म्हणता ना, मग किंमत वगैरे कशाला विचारून राहिले? अरे थांब ना तू. तर किती ठेवलं म्हटलं किंमत, ट्रॅक्टरची किंमत? असं का ठेवून राहिले का मग तुम्ही? नाही नाही, किंमत म्हटलं, किंमत किती ठेवलं ह्या ट्रॅक्टरची? हो ठीक आहे, कमी जास्त करून टाकू. का झालं बाबा, आतापर्यंत तर चांगले बोलत होते हं? आणि आता हं, मी स- विचारतो एक, बोलतात दुसरं. सरपंच भाऊ, सरपंच भाऊ, त्यांच्या कानाची अं, त्या बाजूची मशीन पा, मशीन निघाली असेल, निघाली असेल, सांगा त्यांना, सांगा.
बटा टकल्या, मशीनही बरोबर नाही लावत. असं आहे का? म्हणजे कानाला मशीन लागली आहे नाही? बरे आहेत वाटते. काकाजी, ते मशीन मशीन कानाची कानाची मशीन ते निघाली तुमची, पहा पहा. इशाऱ्याने सांगा ना, इशाऱ्याने सांगा, नाही आवाज जात. खूप बरे आहेत. काकाजी, हे मशीन मशीन कानाची मशीन. फोन फोन आहे ना माझ्याजवळ आहे फोन. बाबूराव, तूच ये ना, त्यांची मशीन लावून दे बाबा. हा, त्यांना वेगळंच समजून राहिलं ना काय आता फोन म्हणून राहिले, कानाला हात लावलो तर. हा करते बापा, बुढा अशा ना माझी फजिती करते. अरे मशीन निघाली होती का? नाही तर का काका, ते मशीन बरोबर लावत जा ना कानाला. हा, ते विचारतात का ना, तुम्ही ऐकता का बाबा? आता झाला होता, केलं होतं तुम्ही सगळं. अं, बोला बोला भाऊ, आत- आता येते आवाज बरोबर. ते मशीन निघून जाते कधी कधी. काय म्हणत होते बोला. मी म्हटलं हे ट्रॅक्टरची किंमत किती ठेवली तुम्ही? पाच लाख ठेवला आहे ट्रॅक्टरची किंमत. आता बाबूरावनं गिराईक आणला तर कमी जास्त होऊ शकते का काका? पाच लाखाचा ट्रॅक्टर आहे का? हं? चार लाखातही ट्रॅक्टर कोणी घेत नाही तो. जास्तीत जास्त तीन एक लाखापर्यंत घेतील. नाही नाही, तीन लाखात तीन लाखात ट्रॅक्टर देतच नाही. हं, तीन लाख म्हणजे का भाजीपाला झाला का? आधी म्हटलं पसंत नाही आहे, हं, असं आहे तसं आहे आणि आता म्हणता तीन लाख रुपये. नाही नाही, तीन लाखात होतच नाही. बाबूराव, सांगितलं नव्हता का तू किंमत? हा, नाही नाही बाबा काकाजी, मी काही किंमत बिंमत सांगितलं नाही. मी म्हणलं आता तुम्ही अ, स्वतः पहा आणि स्वतः मालकाला किंमत विचारा. कसा कसा किंमत सांगू बाबा? हो, पण विचार करा ना, हं, सगळं सामान आहे ट्रॅक्टरच्या, ट्रॉली आहे, स- अं, ते दतार आहे, सगळं फ सगळं सगळंच सामान आहे ना. हं? आणि तीन लाखात कुठं होईल का? नाही नाही, घ्यायचंच नाही आहे आम्हाला, घ्यायचंच नाही आहे. मी सहज विचारलो किंमत किती ठेवले म्हणून. माहीत पाहिजे आपल्याला, एखादा कोणता गिराईक आला तर त्याला सांगायला बरा होईल. बघा, सांगायचे पाच लाख होते, पण चार लाखात मी देऊ शकतो, त्याच्यापेक्षा कमी नाही रे बा. बरं ठीक आहे ना, सांगतो मग कोणी मिळाला की गिराईक. का तुम्ही नाही ठेवत का? नाही नाही काकाजी, माझ्याकडे ना आधीचाच ट्रॅक्टर आहे. ते साईडला बसले आहेत ना शांताराम भाऊ, त्यांच्यासाठी ट्रॅक्टर घ्यायसाठी आलो होतो आम्ही. कसा त्यांना चांगला ट्रॅक्टर पाहिजे. अरे बाबा, चांगला ट्रॅक्टर आहे, चांग चांगला ट्रॅक्टर आहे माझा. हं? आता तो एक वर्ष झाला चलाईमध्ये आहे नाही म्हणून तो तसा अं, आवाज वगैरे करतो आणि पटकन चालू नाही झाला. हो तर तोच काकाजी, तो चांगला ट्रॅक्टर पाहिजे. आता ते पहिल्यांदा घेऊन राहिले. कसा विशाल, ठेवायचा का? नाही नाही तात्याजी, मी आधीच म्हटलं होतं बाबांना, हं? पुराणा नाही बघू म्हणून, ऐकले नाही माझं. चला चला, शोरूममध्ये चला, तिथंच बघू आता. हो रे बाबा, हा ट्रॅक्टर आपल्याही पल्ले नाही पडला. फालतू घ्या म्हणेन तुम्हाला आणि चालणार नाही तर मग माझ्यावरच येईल. हो तर म्हणूनच तर आणलो भाऊ तुम्हाला. हं? तुम्हाला अनुभव आहे ट्रॅक्टरच्या, सगळ्या गोष्टी माहीत आहेत ट्रॅक्टरच्या. तो का म्हणतात, नॉलेज आहे, नॉलेज आहे, ट्रॅक्टर चालवता तुम्ही तर सगळं माहीत आहे तुम्हाला, म्हणूनच तर म्हटलं. बरं तर काकाजी, निघतो आता आम्ही. हं?
नाही ठेवत का मग ट्रॅक्टर? नाही नाही काकाजी, नाही नाही जमत ट्रॅक्टर. कोणी असले गिराईक तर सांगतो मग मी तुम्हाला. हो, पण अं, चार लाखाच्या कमी नाही हं, हे लक्षात ठेवा बापा तुम्ही. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. का काका तुम्ही ट्रॅक्टरला चांगला धू धा करून एकदम चमकवून ठेवले असते, हां, पालिश बिलिश लावून, चांगला आईल बिल लावून रिस्टार्ट करून ठेवायला पाहिजेत होता. हां, एका दणक्यात चालू व्हायला पाहिजे असा ट्रॅक्टर करून ठेवायला पाहिजेत होता. अरे तर केव्हा ठेवलो असतो? हां, तुझा फोन आला सकाळी. सकाळी किती वाजले होते? सात साडेसात वाजून गेले होते. मग एका दिवसाच्या पहिले फोन करायला पाहिजेत होता ना. मी आपल्या तयारीत राहिलो असतो, चांगला धू धा करून हं, पेंट बिंट मारून चमकवून ठेवलो असतो. चला ना, काही फालतू बिना कामानं आलो मी इथं. का काका तुम्हाला सगळं सांगावं लागते, एवढे अनुभवी माणूस असून तुम्ही. आता एक दोन दिवसाच्या पहिले सांगशील बापा हं, कोणी गिराईक असतील तर. फालतूमध्ये असा लोचा होते मग. आलो वावरामध्ये आता पूसपास करतोच म्हणलो, तेवढ्यात तुम्ही दतले. मला वेळ मिळालीच नाही ना. हं, जाऊ द्या जाऊ द्या, नंतर येईन तर डबल कमिशन पाहिजे. हां हो ठीक आहे ना, पहिले ट्रॅक्टर तर विकू दे, बडा डबल कमिशनवाला आहे का. विशाल सांगितला का मामाला? हां, नका येऊ म्हणून. हो हो, आताच लावलं तरी फोन, नका येऊ म्हणलं, निघतच होते ते मामाची, नका येऊ म्हटलं, आता शोरूममध्येच याल म्हणून सांगितलं. आता बोलले मग कोणत्या शोरूममध्ये यायचं आहे म्हणून. म्हटलं आता आम्ही आधी जातो, मग सांगतो म्हटलं फोन करून तुम्हाला. हो का, हो ठीक आहे ना मग. अरे हा बाबूराव का करून राहिला तिकडे? अ बाबूराव येतो की नाही, की इथंच थांबायचं आहे? हो हो आलो आ- आलो आलो. काय झालं बाबूराव, कोणत्या गोष्ट चालू होत्या? अं, काही नाही काही नाही, ते अं, तो मुलगा कोण आहे म्हणून विचारत होते ते. अं, मी म्हणलं ते ट्रॅक्टर घ्यायसाठी आले होते ना, त्यांचाच मुलगा आहे म्हणून सांगितलं. असेल कोणी पोरगी बिरगी लक्षात त्यांच्या म्हणून विचारत होता. अरे बाबा ट्रॅक्टर घ्यायला आलो आपण, नका तिथं पोरानं पोरीचं धरून बसलं. चल.
अहो तुम्ही तर ट्रॅक्टर बघायला जाणार होते ना, निघालेही होते ना, वापस काहून आले?
अरे निघतच होतो तर विशालचा फोन आला. ते सेकंड हँड ट्रॅक्टर बघायला गेले होते ना, तो पसंत नाही आहे म्हणतात, त्याची कंडिशन बरोबर नाही आहे म्हणून ते कॅन्सल केलं.
पा म्हटले ना मी तुम्हाला, हं? कशाला भाऊ जुना ट्रॅक्टर घेते घेते तर मग नवीन घ्यायला पाहिजे नाही का?
आता ते बघायला चालले तर मी कसं म्हणू? हं?
मग आता
आता शोरूममध्ये जाऊन पाहू म्हणतात. मी म्हटलं इकडूनच या, फोन केलो त्यांना, इकडूनच या म्हटलं, इकडूनच जाऊ म्हटलं. तर मी का म्हणतो राधा, पटकन तू ना पोहे आहेत का घरी? हं? आहेत घरी?
हो आहेत ना, घरी आहेत पोहे.
तर तू पटकन ते आता बस पंधरा मिनिटात पोहोचतील, हां, थांबणार नाही जास्त वेळ. तर पटकन तू तयारच ठेव पोहे, आताच बनवायला बसून जा. आधीच म्हणाले ते थांबू नाही, हं? पाणी पिऊ आणि निघू म्हणून. मी का म्हणतो नऊ वाजेपासून घरून निघाले आहेत, हं? आता किती वाजले? अकरा बारा वाजले आता. आता गरजच आहे नाश्त्याची. फालतू इकडे तिकडे करण्यापेक्षा येऊन राहिले ना इथं आपल्या घरी.
हो ठीक आहे ना, बनवतो ना. कोण कोण आहेत तर?
चार लोक आहेत ते आता, विशाल आहे आणि भाऊ आहेत आणि ते कोण अं, हां सरपंच भाऊ आहे म्हणत होते आणि बाबूराव भाऊ.
असं असं ठीक आहे ना, मग बनवतो बनवतो.
चल मी थोडाशी मदत करतो तुझी.
अहो राहू द्या ना, करते ना मी.
नाही प्लेटी चमच वगैरे जवळजवळ इथं पाणी वगैरे सगळं हं, पहिलेच तू काप काप पटकन काप मिरच्या कांदे बिंदे.
हो मी करते मी करते, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी करते. आत्ता पंधरा मिनिटात नाही तर तयार करते. तुम्ही थांबा इकडेच बसा, पाहुणे येतील ना आता.
हो ठीक आहे, हे सोफ्याचे कवर बिवर मी पाहतो बरोबर लावतो.
हं, तो काम करा.
अं, ताई भाऊजी कुठे गेले? मगाशी फोन लावला होता भाऊजींनी तर पटकनच ठेवला बापा.
ते ट्रॅक्टर बघायला गेले. का बोलले ते तुझे भाऊजी मगाशी फोन लावला तर?
पैसे म्हणत होते ताई. हं, पैसे आता तर नाही आहेत.
तर मग फोन ठेवतील नाही तर का आता? तू सरळ म्हणशील भाऊ नाही आहेत म्हणून, तर मग फोन ठेवतील नाही तर का? आता म्हणतात माणसानं दिला तर काढावा नाही म्हणून, पण आता बोलतो तुला राग येईल तर राग येईल.
बोल ना ताई बोल ना.
हो रे, जेव्हा तुला गरज होती हं पैशाची पन्नास हजार रुपये मागितला तर एका शब्दात तुझ्या भाऊजीनं दिला तुला. आता नसतील तुझ्याजवळ, पण भाऊजी पाहतो मी हं इकडून तिकडून जमवतो, पन्नास हजार नाही पण जेवढे जमतील तेवढे करून देतो, असं तर बोलायला पाहिजे तू. आणि का ठेवणार आहेत का तुझे पैसे? बुडवणार आहेत, देणार नाही आहेत का?
ताई मी कुठं म्हणत आहो की पैसे वापस करणार नाही आहेत म्हणून.
आता मग मग असा कसा बोलला तू की नाही आहेत म्हणून? हं मला शिकवून राहिला का तू? तुझ्याकडे पैसे आहेत नाही का? नाही द्यायचा असेल तर सरळ सरळ बोल. झाला मग याच्यानंतर तुला जर गरज पडली तर आम्ही पण हात वरता करू.
का ताई तू पण नाराज होऊन राहिली, भाऊजी पण नाराज झाले मगाशी.
तर बरोबर आहे ना बाबा, नाराज नाही तर का? हं, रिश्तेदार कशासाठी राहतात? थोडीफार मदत करायसाठीच ना. आता करू शकते म्हणून तुला फोन केला, नाही तर कशाला? हं? तू देऊ शकते, तुझ्याजवळ आता आहे एक दीड लाख रुपये, असं नाही का नाही म्हणून.
ते आहे पण
काय पाय हं आहेत ना पैसे का पण मग सांग ना सरळ सरळ.
ते तुझ्या बहिणीनं ना ते मंगळसूत्र बनवायला दिलं आहे, त्याचा पेमेंट करायचं बाकी आहे म्हणून नाही जमत आहेत. नाही तर होते होते एक लाख रुपये होते माझ्याकडे, दिलो असतो.
हो तर त्या सोनाराला हं, अर्धे पैसे देऊन बुक करून ठेवून दे, मग देईन म्हणा अर्धे पैसे एका महिन्याच्या नंतर, आणि जमावून दे बाबा, एक लाख रुपये तरी पाहिजे तुझ्याकडून.
नाही ताई तेवढे नाही जमणार ना.
ते काही नाही, पाहिजेत म्हणजे पाहिजेत. तू आता कसा जमवते ते तुझ्या बघ.
ठीक आहे ताई सांगतो मग आता.
सांगतो नाही बाबा, जमावून दे तेवढे पैसे. हां ठीक आहे मग ठेवतो फोन.
हो ठीक आहे ताई ठीक आहे.
शांता,
मावशी कधी आली तू?
मी तर आताच आली, पण कोणत्या विचारात आहे तर तू? हां.
नाही नाही मावशी, ट्रॅक्टर बघायला गेले आहेत आता, तो पुराणा ट्रॅक्टर बघायला गेले. नाही म्हटले तरी फालतूमध्ये मग बिघडला बुघडला तर अजून बोंबलायचं काम.
अहो तर पुराणा काहून घेते तर नवीन घे म्हण ना.
तशीच म्हणली मी तर जास्त पैसे लागतील म्हणतात.
बापा आता पैसे तर लागतील, आता ट्रॅक्टरच घेतो म्हणशील तर पैसे लागतील नाही का? हं? पुराणा नाही, नवीनच घे म्हणा.
अ थांब मावशी, विशालचाच फोन आला. हां बोल विशाल.
मम्मी, आता आम्ही राधा अक्काच्या घरी आहोत.
राधाताईच्या घरी? तिकडे कसे का गेले? ट्रॅक्टर बघायला गेले नाही का?
गेला होता ना मम्मी, अं, पण अं, नाही नाही घेतला तो ट्रॅक्टर. बरोबर नाही आहे त्याची कंडिशन वगैरे, चालू नव्हता होत काही नाही.
बरा झाला बापा. तर गेला का तुझ्या बाब- बाबांच्या डोक्यातून भूत गेला जुना ट्रॅक्टर घ्यायचा?
हो आई, आता नवीनच ट्रॅक्टर बघू म्हणतात, तर आता मामाजी सोबत जाऊ आता शोरूममध्ये.
हो का?
हो, त्यांच्या रूमकडूनच जावं लागत होतं. आता मामाजी म्हणतात इकडेच या. आता इथं नाश्ता सुरू आहे.
नाश्ता करून राहिले का? नाश्ता आयताच होता का?
आई, अक्कानं नाश्ता रेडी करूनच ठेवला होता.
हां ठीक आहे ना, ठीक आहे. हां, करा नाश्ता करा.
हो, मी म्हटलं सांगून देतो तुला फोन करून.
बरा झाला ना विशाल सांगितला तर, मला तर नुसता तोच विचार येत होता. आता कुठं बरं वाटून राहिलं मला.
शांता का म्हणते विशाल, घेतला म्हणते का ट्रॅक्टर?
नाही नाही मावशी, नाही घेतला तो, कॅन्सल झाला जुना ट्रॅक्टर घेणार. आता नवीन ट्रॅक्टर बघायसाठी जाऊन राहिले.
हो असं का? तर कसं आता मग वावरात जाणे आहे की नाही हं, सर्व वेचायला?
हो जाऊ ना मावशी जाऊ. आता हा फोन फान इकडे तिकडे करत होती त्याच्यामुळे वेळ लागली.
हो बापा, मी घरीच वाट पाहत होते. मी म्हणलं आतापर्यंत नाही आली शांता, जाऊन पाहते.
बरं झाला मावशी आली तर आता इकडूनच जाऊ. सोनू, ए सोनू.
काय झालं मम्मी?
सोनू, मी वावरामध्ये चालली, यायला वेळ होईल तर ते सायंकाळची झाडझुडणं भांडे घासून ठेवशील बापा, आता भांडे नाही घासली.
ठीक आहे ना मम्मी, ठीक आहे.
हो ना, घरीच राहशील, इकडे तिकडे जाशील नको.
नाही जात ना मम्मी, घरीच तर राहतो मी.
हां, दोस्ताईचा फोन आला का जाते मग क्रिकेट खेळायला.
नाही जात मम्मी, नाही जात.
सोनू, हा मोबाईल चार्जिंगवर लावशील आणि मोबाईल इचकत बसशील नको.
नाही इचकत ना मम्मी. हा शांताराम, आता निघावा म्हणतो. हा नाश्ताही झाला अन चहाही झाला, आता निघावा लवकर लवकर जाऊ मग. तिथंही अजून शोरूम मध्ये वेळ लागेल ना. हो हो, निघू ना आता.
बापा उभेच होऊन गेले ना, बसा ना भाऊ.
नाही नाही राधा, आता जावं लागेल ना.
बापा पा आम्ही विचारायची राहिली, अं, हे कोण बाबूराव भाऊ आले म्हणत होते ना इथं, इकडे घराकडे आले नाही ना?
हो होता सोबत तो. त्याच्या मालकाचा फोन आला अर्जंटमध्ये गाडी न्यायची आहे म्हणे कुठेतरी, तर गेला बाबा मग.
हो का? तर तो ट्रॅक्टर पाहिला तर मग अं, पसंत नाही आला का?
नाही नाही बाई, तो ट्रॅक्टर बरोबर नव्हता, फालतू.
भाऊ का म्हणते माधुरी आली होती का गावी?
हो आली होती ना, आता काल परवाच तर गेली गावी. राधा खुशखबर आहे, खुशखबर.
कशाची खुशखबर भाऊ?
सरपंच भाऊ आजोबा होणार आहेत.
हो का? अरे वा मस्त.
पण शांताराम पहिले मामा तू होशील, हं? मी नंतर आजोबा होईन. हो बाबा सरपंच भाऊ, खूप वर्ष झाले वाट बघत होतो. वर्षाच्या नंतर हे आनंदाची बातमी भेटली आहे. मस्त पोहा झाला होता राधा.
पडला ना भाऊ पोहा?
हो हो, आवडला आवडला. कशाला त्रास केली? हा त्रास तर बनवायला पाहिजेत होता.
काय झाला भाऊ, त्रास कुठं होते?
बाबा काही सांगा नको. हं भाऊ भाषा आणि सरपंच भाऊ तुम्ही येणार आहात म्हणून माहीत झाला तर खूप खुश झाली मस्त.
काऊन नाही होईल हं? बाहेरचा कोणी आला तर पोरगी खुशच होते. मग विशाल, अं, पाहिला का कोणता ट्रॅक्टर घ्यायचा का का- कोणत्या कंपनीचा घ्यायचा? तर त्या कंपनीच्या शोरूममध्ये जाऊ मग. अं, मामाजी, मी का म्हणतो, महिंद्रा कंपनीच्या शोरूममध्ये गेला असता का म्हणता तुम्ही? नाही का तात्याजी? हो हो, चांगली आहे ना महिंद्रा कंपनी, चांगली आहे. अं, का म्हणता मामाजी? चला ना बाबा, कोणत्याही शोरूममध्ये चला, मला काय, तुम्ही जिथं म्हणाल तिथं नेतो मी. अं, भाऊ, ते आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे आणले का तुम्ही सोबत? ते लागतील ना तिथं. अरे पाया विसरलो विसरलो, धरलोच नाही मी. बाबा बाबा, तुम्हाला धरा म्हटलं होतं ना मी. अरे पाय, तितक्या वेळचा मी तोच विचार करत आहो का का विसरला का विसरला. धरलो होतो पॉलिथिनमध्ये, ते बेडवरच राहून गेली. अरे बाबा शांताराम, कसा केला तू? हं? तिथं लागते ना आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे, तिथं कागदपत्र ल- देतात लिहायला, तिथं लागते ना. आणि तुझी लायसन्स वगैरे बनवली आहे की नाही? तर नाही नाही, लायसन्स वगैरे बनली आहे, आधार कार्ड पण अपडेट वगैरे झाला आहे. पण आता सांगा ना, विसरली ना आठवण, ते बेडवरच राहिली पॉलिथिन. हा बाबूरावमुळे असं झाला, मार आला ना, खूप घाई करत होता, हागमूत सोडल्यासारखा करत होता. कसा सरपंच भाऊ? अरे बघावच नाही लागत, महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर आहे ना, बघावच नाही लागत. ट्रायलही करून पाहिलो, एक नंबर ट्रॅक्टर आहे भाऊ. माझ्याजवळही नाही आहे महिंद्राचा, माझ्याकडे तर तो स्वराजचा आहे, स्वराज स्वराज कंपनीचा आहे. एक नंबर ट्रॅक्टर आहे बाबा महिंद्राचा. भाऊ बसून पहा ना तुम्ही, ट्रॅक्टरवर बसून पहा. हं? मी कशाला बसून पाहू ट्रॅक्टरवर? बसले होते ना सरपंच भाऊ, हं, ट्रायलही करून पाहिला. नाही पण तुम्ही बसून पहा, एक फोटो काढू तुमची, मग बघा तुम्ही आपली फोटो कशी दिसते तर. बोला जी साहेब, मग मग ठेवायचे आहे का ट्रॅक्टर? हो, आता घ्यायसाठी चालू ना बापा. पण मी काय म्हणतो, तुम्हाला तर ट्रॅक्टरविषयी जास्त माहिती आहे, तर सांगा ना मग कोणता ट्रॅक्टर घ्यावा, कोणत्या कंपनीचा ट्रॅक्टर घ्यावा. बघा काकाजी, तसा पाहिला तर महिंद्रा कंपनी हे एक नंबर कंपनी आहे, नावानेच चालते. आता तुमची इच्छा कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे, पण महिंद्रा कंपनी एक नंबर कंपनी आहे, तुम्ही ह्या कंपनीचा ट्रॅक्टर घेऊ शकता. हो, पण म्हणतात ना महिंद्राचे ट्रॅक्टर जास्त किमती राहतात म्हणून. आता पहा, उन्नीस बीस तर फरक सगळ्या कंपनीमध्ये राहतेच. दुसऱ्या कंपनीचे दहा वीस हजारानं स्वस्त तर दहा वीस हजारानं महाग असे तुम्हाला मिळतील ट्रॅक्टर. पण काकाजी, आता तुम्हाला सांगतो मी तुमच्या माहितीसाठी, ज्या ट्रॅक्टरमध्ये एक्कावन्न एच पी ते साठ एच पी जे मधात आहेत ना ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टर घ्यावा, ते चांगले राहतात. हो हो शांताराम, बरोबर म्हणून राहिला हा पोरगा. आमच्या महिंद्राचा ट्रॅक्टर त्या याच्यामध्ये मोडतो, एच पीमध्ये मोडतो, साठ एच पीपर्यंत आहे त्याचा. हो, पण पेमेंटचा बाबा, पेमेंटचा सांगा ना मग, सगळा नगदीच द्यावा लागेल का? आता बघा काकाजी, आम्ही ट्रॅक्टर दाखवतो तुम्हाला, जे लेनदेनचं बोलायचं आहे ते साहेबांसोबत बोला आतमध्ये, डील पक्का करा. आता ऑफरही सुरू आहे. हो का, कशाचा ऑफर सुरू आहे?
पाच पर्सेंट सूट म्हणून ऑफर सुरू आहे किमतीवर. अरे बाबा, पाच पर्सेंट सूट, हम्म, पाच पर्सेंट सूट म्हणजे का होते? हं, दहा पंधरा पर्सेंट तरी सूट द्यायला पाहिजे. अजी काकाजी, एकही पर्सेंट सूट राहत नाही आता. बा, ऑफरमध्ये आल्या तुम्ही. हां, ऑफर आहे मस्त, बुक करून टाका. कसा करावा मग सरपंच भाऊ, बुक करून टाकावा का ट्रॅक्टर? हो, बुक करून टाकायचा. आता जेवढे पैसे आणले तेवढे विचारायचं मग, हं? पूर्ण पैसे द्यावं लागेल का म्हणून, ट्रॅक्टर किती दिवसात मिळेल म्हणून वगैरे वगैरे विचारायचा. पण मी का म्हणतो, किस्ती कुस्तीमध्ये नाही घ्यायचा. घ्यायचा आहे तर नगदीमध्ये घे. फालतू किस्तीमध्ये व्याजाचा पैसा खूप जातो बाबा. नाही नाही, आपण ते किस्ती कुस्तीमध्ये नाही घेऊ. अरे विशाल, पाठवला का सोनूने पाठवला का ते अं, आधार कार्ड ना पॅन कार्डची फोटो पाठवला मोबाईलवर?
हो हो पप्पाजी, आले आले, मगाशीच आले.
अं, चला मग आता डॉक्युमेंट्स भेटले ना, तर मग अं, शांताराम, फायनल ना हाच ट्रॅक्टर ठेवायचा की दुसऱ्या शोरूममध्ये जाऊन बघायचा? अजी काकाजी, असा माल मिळणार नाही दुसऱ्या कंपनीमध्ये. हां, एकदा एकदा आपण घेतो, पैशाकडे नाही बघायचा, मालाकडे बघायचा. हो भाऊ, पण सगळा विचार करावा लागते ना. दोन तीन लाखाची तर गोष्ट नाही आहे. हां, आता तो बघा बाबा तुम्ही पैशाचा. चला ना, आतमध्ये बोलून घ्या काय आहे ते. अं, कसं म्हणता जावई, हं? घ्यावाचा का? हो हो, घ्या, मागे पुढे पाच नको आता, घ्या. का शांताराम, तू ही तीन वेळा पस्ताव पस्ताव घेऊन राहिला का? घ्यायचा मन केला तर मागे वळायचा नाही बाबा. अं, चला ना काकाजी, आतमध्ये चला. चला चला, चहा आला आतमध्ये चला. भाऊ, बसून तर पहा ट्रॅक्टरवर. हां, का बसायचं आहे ट्रॅक्टरवर? बसा ना काकाजी, म्हणून राहिले एवढे तर बसा बसा. बघा कसं वाटते तर ट्रॅक्टरवर बसल्यावर. अं, नंतर नंतर बसीन ना, आधी चला तिकडे आतमध्ये, आता डील करावं लागेल ना. हो, चला चला, कोणी ओळखीचे आहेत का तर बघू. अं, जावई, किती आणले मग तुम्ही? अं, एक लाख आणलं बापा मी. हो ना, माझ्याकडे एक लाख रुपये आहेत. मग बाकीचे नंतर देऊ म्हणू. हं? ट्रॅक्टर देतात का तर न्यासाठी? हो, तर विचारावं लागेल ना. चला, काय म्हणता काकाजी? चल ना बापा तिकडे चल ना. तर आता बसून विचार करू तिथं चाय पिता पिता. चाय आला म्हणते ना. हो हो काकाजी, चला चहा पिऊन घ्या आधी. चला सरपंच भाऊ, चहा आला म्हणते, चहा पिऊन टाकू आणि मग करू विचार. हो, चल चल.